नगर दक्षिण लोकसभा मतदार संघातून वंचित बहुजन आघाडीची सुधाकर आव्हाड यांना उमेदवारी जाहीर झालीय. वंचित बहुजन आघाडीचे नेते अशोक सोनवणे यांनी ही माहिती दिली. मुंबईत झालेल्या बैठकीत माजी खासदार तथा वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी या उमेदवारीची घोषणा केली. सुधाकर आव्हाड यांनी पाणी व्यवस्थापन क्षेत्रातील पदवी घेतल्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या पाटबंधारे विभागात नेवासा आणि राहुरी तालुक्यात पंचवीस वर्षे सेवा केली आहे. आव्हाड हे एकोणावीसशे पंच्याण्णव सालापासून प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली काम करीत आहे. बहुजन वंचित आघाडीच्या माध्यमातून वंचित समाजासाठी ही निवडणूक लढवित असल्याचे आव्हाड यांनी म्हटलंय.
एकतर माझा पिंड शेतकऱ्याचा आहे, शेतकरी कुटुंबामध्ये मी जन्म घेतला आणि एका सामान्य कुटुंबामध्ये जन्म घेतल्यामुळं मला लोकांचे दुःखांची जाण आहे, त्यांच्या वेदना मला कळतात, बड्या धेंडांना त्या कळणार नाहीत, कारण वेदना किंवा दुःख हे पुस्तकात वाचून कधी कळत नाही मित्रांनो, तर ते भोगावं लागतं. त्याच्यासाठी सामान्य माणसांनी ठरवलंय का कोणी काही जरी असेल, किती धनशक्ती वापरली तरी मला त्याची भीतीही वाटत नाही. रावणावर राम आणि रावणाचं युद्ध जर असेल तर रावणाकडे खूप मोठी संपत्ती होती, रामाकडे साधं एक साधन पण नव्हतं, परंतु राम जिंकला मित्रांनो. तर मला एवढंच वाटतं की सा धनशक्ती आणि दंडशक्ती विरुद्ध जी ही लढाई आहे, सामान्याची लढाई आहे, तर जनता माझ्या बरोबर आहे, नक्कीच मी ही लढाई जिंकेल. तर वंचित बहुजन हा कुठल्याही जाती धर्माला वगैरे जातीवाद करणारा नाही, तर जे सर्व समाजातील वंचित, पीडित, दुखित बहुजन जे सत्तर वर्षात कुठं न्याय मिळाला नाही त्याला न्याय देण्याचं काम हा नक्कीच आमच्या पक्षाकडून होणार आहे आणि मी ते पूर्णपणे तुम्हाला ग्वाही देतो, शपथ खाऊन सांगतो. आणि माझं नारळाचा कार्यक्रम भगवानगड येथून सुरू होतोय आणि भगवान बाबांची शपथ घेऊन मी सांगणार आहे का नक्कीच जसं मुंडे साहेबांना दिल्ली भगवानगडावरून दिसली तशी पण मला पण भगवानगडावरून दिल्ली दिसणार आहे आणि दिल्लीत आपण पोहोचणार.